Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आणि व्लॉगच्या सुरुवातीलाच तुम्हाला मला एक आठवण करायची आहे की तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील आणि तुम्ही रेग्युलर बघत असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा. Hi everyone, welcome back to my channel. Queen home मेकरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज खूप उत्साहाने पॉझिटिव्हली मी व्लॉगची सुरुवात करते, कारण गेल्या दोन तीन दिवसात ना असं सगळं मिक्सचर होतं. म्हणजे कधी मला नको काहीच करू नये असं वाटत होतं, कधी थोडा वेळ मला भरपूर कामाची हुक्की येत होती, त्याच्यामुळे मी खूप गोष्टींचं काम केलं. असं तुम्हाला दिसणार नाही, पण मी तुम्हाला दाखवेन काय काही कपाटं वगैरे मी सेट केलेली आहेत, तर ते काम झालेलं आहे. किचनचं अजून मला करायचं तसं नाही झालं आहे, पण काही गोष्टी सेट झाल्या आहेत त्याही मी तुम्हाला दाखवेन. त्यानंतर सॅटर्डे संडे होता, त्याच्यामुळे काही वेळ कुटुंबाला पण आपल्याला द्यायचा असतो. म्हणजे मग आपण म्हणतो ना जसं, कारण काय होतं कधी कधी असं वाटतं की आपला नवरा पण त्याचं काम बाजूला ठेवतोय ना, मग आपण पण थोडंसं काम बाजूला ठेवावं आणि त्याला आणि आपल्या मुलीला खास करून आपण वेळ द्यावा थोडासा, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करावा. खूप सारी आईबाबांसोबत कामं पण होती, थोडंसं पिरियड्सचं पेन होतं, त्याही गोष्टी होत्या. लास्ट व्लॉगमध्ये तर मी मायग्रेनबद्दलही सांगितलं होतं. येस, आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला मी कोणतं मेडिसिन घेते, मला दोन जणींनी कमेंट्स करून विचारलं होतं, तर मी काय रेमेडी करते हे तुम्हाला मी सांगणार आहे, दाखवणार आहे. सो स्टे ट्यून. फक्त एवढंच सांगेन की तरीसुद्धा तुमच्या डॉक्टरशी कन्सल्ट करूनच तुम्ही घ्या. म्हणजे माझ्या तरी डॉक्टरने ते खूप सेफ आहे सांगितलं आहे, पण तरी देखील. आणि आता असं एक जरा फ्रेशनेस असा जाणवतोय ना की आता अजिबात मध्ये स्किप नाही झालं पाहिजे, रेग्युलर व्हिडिओज आले पाहिजेत, रेग्युलर व्लॉग्स आले पाहिजेत, रेग्युलर मिनी व्लॉग आले पाहिजेत. असं एक आता सणावाराचा पण उत्साह यायला लागलेला आहे, Shravan सुरू होणार आहे. तर ह्या सगळ्या संदर्भातून आता म्हणलं की नाही, आपण ब्रेक नाही करायचा. कारणं तर खूप असतात ब्रेक करायला, पण नाही आता म्हणजे खूप त्रास झाला तरी चालेल, पण ते कंटिन्युएशनमध्ये ठेवायचं, कंटिन्यू राहायचं आणि कन्सिस्टन्सीच महत्त्वाची आहे, तर ती कंप्लीट करण्याच्या दृष्टीने. आणि एका कन्सिस्टन्सीचं फळ पण मला मिळालेलं आहे, तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की खूप छान गोष्ट झाली की ती गोष्ट ना मी एक दोनदा आयुष्यात सुरू केली होती, पण माझ्याकडून ती पूर्ण झाली नव्हती. पण पण मागच्या वर्षी मात्र ती मी माझ्या वाढदिवसाला सुरू केली, कन्सिस्टन्सीनी वर्षभर ती सु सुरू ठेवली आणि त्याचं फळ मला छानपैकी मिळालेलं आहे. तर ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण मला आत्ता लागलेली प्रचंड भूक, त्याच्यामुळे मी आता थोडंसं खाते वगैरे आणि मग सगळी कामं करता करता तुमच्याशी बोलते. आता देवाच्या इथलं पण सगळे आवरावर करायचे आहे, Shravan एक दोन दिवसात सुरू होतो आहे.
तर तिथली साफसफाई आणि या सगळ्या गोष्टी आहेतच. पण आणि मेन म्हणजे माझं जे कन्सिस्टन्सीचं एक मला छान रिझल्ट मिळालेला आहे मी कन्सिस्टंट राहिल्यामुळे, तर तेच मला आता यूट्यूबमध्ये पण करायचं आहे. त्यासाठी मला प्लीज मोटिवेट करा. मलाच मोटिवेशनची सध्या गरज आहे. गेले दोन दिवस मला हे खूप फिलिंग येतं आहे की मला मोटिवेशनची गरज आहे. तर सगळ्यात आधी माझ्या पोटाला मोटिवेशनची गरज आहे, खूप भूक लागली आहे, खाऊन घेते आणि मग पुढे तुमच्याशी बोलत राहते. प्लॅन वेगळाच असतो आणि आपण करतो काहीतरी वेगळं, हे बऱ्याचदा होतं. तर माझ्या बाबतीत तर होतच होतं. तर खाल्लं बिल्लं, झोप आली खूप आणि मी झोपले. कारण की मला आता एक लक्षात आलेलं आहे की मला जर प्रचंड झोप आलेली असेल आणि त्यावेळेला म मी जर नाही झोपले तर मग तेव्हासुद्धा मला मायग्रेनचा अटॅक येतो. तर आता हा विषय निघालेलाच आहे व्लॉगच्या सुरुवातीपासून, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते की एकतर म्हणजे हे सगळं मला जेव्हापासून सुरू झालं ही एक वेगळी सगळी स्टोरी आहे, ते मी तुम्हाला वेगळ्या केव्हा तरी व्लॉगमध्ये डिटेल सगळं सांगेन. आत्ता थोडक्यात असं सांगते की तेव्हापासून ना मला डॉक्टरांनी खरं तर सांगितलेलं आहे की एक स्लीप टाईम कन्सिस्टंट असला पाहिजे, तर तो काही होत नाही. बरं, आता तुम्हाला दाखवते हे जे मेडिसिन आहे हे माझ्या फॅमिली फिजिशियननी पण मला अप्रूव्ह केलेलं आहे, माझ्या डोळ्यांच्या डॉक्टरांनी पण केलेलं आहे आणि माझ्या ई एन टीनी पण केलेलं आहे आणि हे मी घेते. तर ह्याच्यामध्ये मोस्टली सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत, म्हणूनच तुम्हाला मी सगळीकडनं हा बॉक्स दाखवते आहे. पण तरी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला घ्यायचं असेल तर परस्पर ओव्हर the counter please घेऊ नका. मिळतं, सहज मिळतं, म्हणजे तुम्हाला प्रिस्क्रिप्शनची गरज नसते, पण तरी तुमच्या या सगळ्या डॉक्टरांशी एकदा कन्सल्ट करा, कारण की एक्झॅक्टली ते मायग्रेन आहे की नाही ह्याचे पण काही पॅरामीटर्स आहेत. म्हणजे त्याची कशी काही टेस्ट नसते, पण जसं की खूप मोठा आवाज सहन होत नाही, खूप जास्त लाईट नको असतो, त्याच्यानंतर असं कोणीतरी आतून घण घालतंय असं दुखतं. तर सायनसचं वेगळं असतं बरं का दुखणं, हायपरटेन्शनचं वेगळं असतं, पित्ताचं दुखणं वेगळं असतं. तर हे सगळं आधी नीट जाणून घ्या आणि मगच तुम्ही हे घ्या औषध. ह्या बॉक्समध्ये तीन स्ट्रिप्स असतात आणि प्रत्येक स्ट्रिपमध्ये दहा कॅप्सूल्स असतात. तर हे औषध मी घेते आणि ह्याशिवाय अजून एक ॲलोपॅथीचं घेते, पण ते मी नाही दाखवणार कारण ते तर तुम्हाला विदाऊट प्रिस्क्रिप्शन मिळत नाही. आणि हे जे रोल ऑन आहे हे मला असंच ब्लिंकिट किंवा झिप्टो कुठेतरी मिळालेलं आहे आणि ते मी गेल्या एक दोन आठवड्यांपासून वापरते आहे. याचा पण रिलीफ चांगला आहे. ही जी बॉटल आहे ही ग्लास बॉटल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला केअरफुली हँडल करावी लागते, त्यामुळे ह्याच्या त्या सगळ्या बॉक्समध्येच असलेली ती बरी आहे. पण ह्याच्यामध्ये पण त्यांनी असं म्हणलेलं आहे की ह्याच्यात बरेचसे सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स, कपूर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी वापरलेल्या आहेत. सो तुम्ही एक म्हणजे एक्सटर्नल यूज आहे, सो मी तुम्हाला रेकमेंड करेन की तुम्ही असंच हेडेक वगैरे असेल, डोकेदुखी असेल तरी पण तुम्ही हे वापरू शकता.
आणि चांगला रिझल्ट आहे, म्हणजे ह्याने पण रिलीफ मिळतो आहे, बरं वाटतं आहे. पण बेसिकली मायग्रेनमध्ये आपल्याला काही गोष्टी ह्या टाळाव्या लागतात. काही प्रकारचं खाणं पिणं हे आपल्याला टाळावं लागतं, आपलं स्लीप सायकल व्यवस्थित असावं लागतं, आपले हार्मोन्स बॅलन्स असावे लागतात. म्हणजे खूप गोष्टी त्याच्या मागे असतात जेव्हा आपण डॉक्टरांशी यावरती बोलतो तेव्हा. आणि ए जास्त करून ना वीस तीस चाळीस या एजमध्ये हे जास्त जाणवतं. म्हणजे मला जे माझ्या डॉक्टरांनी सांगितलं आहे ना ते जस्ट मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि मग हळूहळू ते पन्नाशीच्या पुढे कमी होत जातं, म्हणजे संपत नाही तुमच्यातनं, पण ते कमी होत जातं, त्याची तीव्रता कमी होते. तर आता मी काय करते तुम्हाला सांगू का, जेवढे डीम लाईट करून झोपता येईल, शक्य असेल तर झोपणं, अदरवाईज डीम लाईट करून मग मी काम करते. त्याच्यातही जी महत्त्वाची आहेत अगदी करणं कामं तेवढीच करते. स्ट्रेसच कारण मेन याचं कारण असतं, स्ट्रेस जेवढा हलका होईल तेवढं ते दुखणं हळूहळू कमी व्हायला लागतं. त्याच्यात पण प्रत्येकाची वेगवेगळी काहीतरी रिझन्स असू शकतात. I am not a doctor, पण मी माझ्या एक्सपिरियन्सने तुम्हाला हे सगळं सांगते. ओके, तर back to my routine vlog. तर आता सगळी ही तांब्या पितळ्याची भांडी मी काढून घेते आहे. माझ्याकडे भरपूर आहेत, देवाची एवढी आहेत, खूप आहेत. म्हणजे माझ्याकडे दिवाळीच्या पणत्यासुद्धा खूप साऱ्या, म्हणजे मी मातीच्या तर लावतेच जे शास्त्र असतं म्हणून, पण पितळी पण आहेत. तर हे सगळं आता हा एक टब भरला, पण नंतर ते मी शूट नाही केलं, पण अजून एक टब भरला. आता ही सगळी उद्या घासायची आहेत भांडी, कारण की आता दीपा अमावस्या आहे आणि त्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो आणि श्रावणात, आणि मग सगळ्या आपल्याला दिवे वगैरे लागतातच, अभिषेक पात्र लागतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागतच असतात. तर आता हे आल्यापासून ना हे जरा इथे म्हणजे इथे शिफ्ट झाल्यापासून असं थोडंसं इथलं मेसीच आहे, पसरलेलं नाही आहे. कारण फर्स्ट प्रायोरिटी होती ती त्यातल्या त्यात किचन सेट करणं, बेड आणि थोडंसं ह्या गोष्टी सेट करणं. आणि मी काय केलं होतं की जे लागतंय तेवढं वेगळं आणलं होतं पूजेचं रोजचं, त्यामुळे ते होतं माझ्याकडे. तर आता ह्या दोन ज्या तुम्हाला मी रांगोळ्या दाखवलेल्या आहेत, रांगोळ्याच म्हणूयात ना आपण याला, काय म्हणतात, स्टेन्सिल्स काय, तर हे एम डी एफवरती आहे आणि छान आहे, मस्त आहेत. मी मीशोवरून घेतलेल्या आहेत. ह्या दोन मला एकच सेटमध्ये या दोन्ही मिळाल्या. तर ती पहिलीवाली जी दाखवली ना गाई वासरू आणि गाय वासरू, सॉरी गाई वासरू नाही गाय वासरू, तर ती मी आईला दिलेली आहे आणि ही दुसरी आहे ती माझ्याकडे ठेवली. असं काही नाही, आम्ही दोघे एक्सचेंज वगैरे पण करत असतो, पण ती तशी ती आईला कधीची आई शोधत होती, आईला हवीच होती, त्याच्यामुळे मग ती आईला मी दिलेली आहे. आणि आता हे सगळे दोन डबे जे आहेत ह्याच्यामध्ये कसं आहे ना, माझं सगळं सणावारांचं, व्रतवैकल्यांचं, म्हणजे त्या त्या वेळेला लागतं साहित्य, नंतर परत ठेवून द्यायचं असं असतं. तर आता सध्या तर हे असं बॉक्सेसमध्येच राहील, कारण तिकडेही आधी मी जिथे रेंटवरती राहत होते तिथेही मी बॉक्सेसमध्येच असं ठेवलं होतं. म्हणजे चांगले प्लास्टिकचे डबे आहेत प्रॉपर मोठे, मला वाटतं तीस तीस लिटरचे वगैरे आहेत हे डबे. आणि माझं जेव्हा स्वतःचं घर होतं तिथे मात्र मी एक डेडिकेटेड त्याला मोठं कपाट केलेलं होतं आणि तिथे सगळ्या त्या गोष्टी व्यवस्थित मी ठेवलेल्या होत्या. अशाच प्रकारे पॅकिंग तर असंच होतं, पण त्या कपाटात होत्या.
तर आता इथे मी काय करून घेणार आहे सांगू का तुम्हाला, दोन डबे सरळ वेगळे करणार आहे की आता येत्या दोन चार महिन्यामध्ये जोपर्यंत मी इथे राहते आहे तर मला जे काही त्यावेळेला येणाऱ्या सणावारांना लागणारं साहित्य मी एका वेगळ्या डब्यात करणार आहे आणि मग नंतर पुढे दसरा दिवाळीच्या पुढे लागतं ते वेगळ्या डब्यात. म्हणजे मग एकच डबा दरवेळेला उघडला जाईल आणि त्यातनं सामान काढलं जाईल. कारण तुम्हाला देवघराच्या शेजारी जे हे ड्रॉवर्स दिसत आहेत त्याच्यामध्ये स्पेस खूप कमी आहे आणि का उंचीचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे उंच काही गोष्टी त्याच्यामध्ये ठेवता येत नाही. तर हे सगळं स्क्रुटिनी मी करते. खरं सांगू का, अ, हे सगळं अ, काम जरा सुरू करायला लेटच झाला, त्या झोपेमुळे झालं ते सगळं. पण ती झोप आवश्यक होती, कारण तेव्हा स्लाईट मला जाणवायला लागलं होतं. कारण आज खाण्यापिण्याचं म्हणजे खूप उलटापुलटा झालं होतं. म्हणजे परत मी त्याच मुद्द्यावर येते, पण तेच आहे की मायग्रेन वगैरे असलेल्या लोकांना ना खाण्याचे टायमिंग्स पाळणं एवढं इम्पॉर्टंट आहे आणि तेच आपल्या बायकांच्या बाबतीत होत नाही आणि मायग्रेन हा बायकांनाच जास्त होणारा त्रास आहे. माझं ना हे सगळं पॅकिंग वगैरे बघून ते दरवेळेला मी जेव्हा जेव्हा शिफ्ट करते ते पॅकर्स मुअर्सवाले पण एवढे वेडे होतात ना, ते म्हणतात मॅडम आप कितना अच्छे से सब पैक करके रखते हो ना, आप एटी परसेंट पूरा काम करके रखते हो और इसीलिए आपके सब जो कुछ आइटम्स है, जो कुछ भी है, आपका सामान अच्छे से शिफ्ट हो जाता है. म्हणजे मला ते एक असतं डोक्यामध्ये की शक्यतो आपल्या वस्तू खराब नाही झाल्या पाहिजेत, तुटल्या नाही पाहिजेत आणि आपण पॅक केल्यामुळे आपल्याला ते माहिती असतं साधारणपणे. थोडंसं आपण सगळ्या त्या टेन्शनमध्ये किंवा दमवणुकीत विसरतो, पण एक साधारण नंतर सगळं आठवायला लागतं आपण कुठे कुठे काय काय ठेवलेलं आहे, त्या त्या जागी ते ते बॉक्सेस, ते ते डबे ठेवले जातात आणि मग हळूहळू आपण रूम्स लावत राहू शकतो आणि हे सोपं पडतं. आता तुम्हाला सांगते, हे काम माझं मागेच पडलं. नंतर परत एकदा आईकडे सगळं त्या काय वस्तू मला सापडल्या देवाच्या वगैरे त्या मला द्यायच्या होत्या, त्या द्यायला गेले. दहा मिनिटात येईन म्हणलं, अर्धा पाऊण तास थांबले, तोपर्यंत सुधन्वा आला होता, त्यांनी सगळं बेड सेट केला होता आणि खरंच झोपायची वेळ पण झालेली, अकरा साडे अकरा. मी तुम्हाला आता पुढे बोलतेच आहे तुमच्याशी. आणि हे जे आहे ना, हे अशी कामं छोटी छोटी त्याला मी सांगते जी तो कंप्लीट करत नाही. दोन दिवस विकेंडचे सांगत होते की ते मॉर्टिनचं ते संपलं आहे, मॉस्क्युटो रिपेलंट, आणि ते चेंज कर. तिथे समोर आणून ठेवलेला होता बॉक्स, फक्त तेवढं कर सुधन्वा जाता येता, ते पण नाही त्यांनी केलं. असं तुमच्या बाबतीत होतं का सांगा, की नवऱ्याला आपण इतकी छोटी छोटी ना, म्हणजे मी त्याला म्हणते बाळंतिणीला पण सांगतात ना अशी कामं मी तुला सांगते आणि तेवढी पण तू करत नाहीस, तर तीच आता तुम्हाला वैताग आणि बडबड माझ्या चेहऱ्यावर दिसतच असेल. पण त्याला काही फरक नव्हता पडला, त्याचं आपलं आता तो काय दमून आला ना ऑफिसमधनं, तो आपला पडून गेला. इकडे आता वेणूचे एक झोपाच्या आधीचे काय काय प्रश्न सुरू झालेले आहेत. इकडे ऑलरेडी बेड सुधन्वानी सेट केलेला आहे. तर आता समोरच येऊन मी तुमच्याशी बोलते. मी तुम्हाला जे ब्लॉगच्या सुरुवातीला म्हणलं होतं ना की माझ्या कन्सिस्टन्सीचं एक गेल्या वर्षभरातलं छान फळ मला मिळालेलं आहे. छान म्हणजे मला, अ, त्याचा फायदा झाला खूप आणि, अ, शिकले म्हणजे त्याच्यातून मी काहीतरी, तर त्याच्याबद्दल मी बोलीन असं मी तुम्हाला म्हणलं होतं. पण माझं हे सगळं कामच खूप लांबलं, अजून पण काम माझं बाकी आहे. साडे अकरा पावणे बारा झालेले आहेत, मला अजून ते काम कंप्लीट करायचं आहे. उद्या मला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे हा व्लॉग मला आत्ताच व्हॉइस ओव्हर करून एक ह्याच ड्रेसमधला मिनी व्लॉग आहे तो पण व्हॉइस ओव्हर करून अपलोड करून सगळं ठेवायचं आहे. कारण तोच प्रयत्न आहे, जसं सुरुवातीला म्हणले की काहीही झालं तरी चालेल, तर त्रास थोडासा झाला तरी पण कन्सिस्टन्सी मला ठेवायचीच आहे. ह्या रूममध्ये मी जेव्हा काही शूट करेन तेव्हा आजूबाजूला असं रँडम काही वस्तू दिसतील तुम्हाला, कारण ही खोली म्हणजे आम्ही जे काही सामान ओपन नाही केलेलं आहे तर ते असं स्टोरेजसारखंच ठेवलेलं आहे इथे. आणि थोडंसं एखादं स्टँड वगैरे, दोन स्टँड कपडे वाळत घालून ठेवतो. तर अजून मला माझं सगळं रात्रीचं पण नाईट टाईम रुटीन जे आपण करतो, फ्रेश होणं, स्किन केअर, कपडे बदलणं, हे सगळं खूप गोष्टी म्हणजे बाकी आहेत. तुम्ही आता समजून घेऊ शकता. खूप असतं मध्ये मध्ये आपलं जेवण आणि ह्या त्या गोष्टी चालू असतात. एक चक्कर आईकडेही मारून आले, कारण काही काही वस्तू मी तिकडे असताना घेतल्या होत्या देवाच्या वगैरे अशा काही आईला द्यायला, तर त्या सगळ्या तशाच पॅक करून आणल्या होत्या. आता हे सगळं सामान लावते आहे, त्याच्यात त्या एक एक मिळाल्या, त्या लगेचच्या लगेच देऊन आले. तर खूप गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आता ते सगळं बोलायचं म्हणजे ह्याच्यामध्ये ना असं घाईघाईत नाही बोलायचं आहे, छान मला तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे, जेणेकरून तुम्हालाही काहीतरी छान त्याच्यातनं मोटिवेशन मिळेल. आणि तुम्ही तसं काही केलं असेल तर तेही कमेंट्समध्ये मला तुम्ही सांगाल, किंवा मला अजून काही तुमच्याकडूनही काही छान सल्ला मिळेल, ऑप्शन्स अजून कळतील मलाही इतरांनाही, आणि मा माझा जो एक्सपिरियन्स आहे तो छानपैकी तुमच्यापर्यंत पोहोचेल म्हणून. तर पण मी आता ते सगळं उद्याच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करीन. आता मी इथेच थांबते. खूप काय काय करायचं आहे जे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अजून हे करे करेपर्यंत मला एक वाजेल आणि उद्या मला लवकर उठून राहिलेलं काम कंप्लीट करून पूजा वगैरे सगळं सकाळचं रुटीन कंप्लीट करून जायचं आहे बाहेर. त्यात उद्या मावशी येणार नाही आहे केरफरशीला, बघू आता कसं काय काय होतं आहे. सो चला ह्या ब्लॉगमध्ये इतकंच. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गेले दोन ब्लॉग तुम्हाला आठवण करायची विसरते मी की ब्लॉग्स आवडत असतील, मिनी ब्लॉग्स पण बघत असाल तर दोन्ही बघा, लॉंग ब्लॉग पण बघा, मिनी ब्लॉग पण बघा, आणि आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thanks for watching.